नमस्कार. हा बोला. हो. सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात कोल्हापूरचे नाव गाजवणारे पोरांचे लाडके मास्टर सागर, ज्यांना 2024 साली राष्ट्रपती पुरस्काराने गौरवले गेले. चित्रकार, लेखक, दिग्दर्शक, नृत्य दिग्दर्शक, वंचितांचे आधार अशा अनेक भूमिकातून व्यक्त होणारे आणि राष्ट्रीय पुरस्कारानंतर देशाच्या पंतप्रधानांशी तितक्याच आत्मविश्वासाने वार्तालाप केलेले शिक्षक, 14 वर्षांनी राष्ट्रीय पुरस्कार कोल्हापूर जिल्ह्याला Sagar Bagade यांच्या रूपाने मिळाला. आणि सगळ्यात विशेष बाब म्हणजे या अवॉर्डच्या इतिहासात 1976 पासून भारतात पहिल्यांदाच एका कला दिग्दर्शका, एका कला शिक्षकाला हा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे, Sagar Bagade. पुढील सन्मान.
Sagar Bagade म्हणले, तुम्ही जे सुरुवात केली त्याला माझ्या वतीनं 5000 रुपये मी देणार.
धन्यवाद सागर. खऱ्या अर्थाने तुम्ही पोरांचे लाडके मास्टर आणि ही सुरुवात चांगल्या पद्धतीने सुरुवात तुम्ही अर्थात केलेली आहे. यानंतर पुढील सन्मान विवेक चंदालिया, शिक्षक, प्रशिक्षक, लेखक, मार्गदर्शक, समाजसेवक आणि चित्रकार अशी त्यांची ओळख. ITI Kolhapur, Solapur, Kadegaon, Sangli या ठिकाणी व्यवसाय शिक्षण प्रशिक्षणाच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल त्यांना कौशल्य विकास उद्योजकता मंत्रालय, भारत सरकारतर्फे महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नवी दिल्ली येथे राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार 2024 ने सन्मानित करण्यात आले. गेली 28 वर्षात हजारो विद्यार्थ्यांना व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण तसेच व्यवसाय अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षणासाठी मराठी भाषेत थेरी विषयाची पुस्तके त्यांनी प्रकाशित केलेली असून त्यांनी लिहिलेली पुस्तके व्यवसाय करून उदरनिर्वाह करणाऱ्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांसाठी उपयुक्त ठरलेली आहेत. महाराष्ट्र चित्रकार, लेखक, दिग्दर्शक, नृत्य दिग्दर्शक, वंचितांचे आधार अशा अनेक भूमिकातून व्यक्त होणारे आणि राष्ट्रीय पुरस्कारानंतर देशाच्या पंतप्रधानांशी तितक्याच आत्मविश्वासाने वार्तालाप केलेले शिक्षक, 14 वर्षांनी राष्ट्रीय पुरस्कार कोल्हापूर जिल्ह्याला Sagar Bagade यांच्या रूपाने मिळाला. आणि सगळ्यात विशेष बाब म्हणजे या अवॉर्डच्या इतिहासात
चे सगळे सदस्य, पत्रकार, छायाचित्रकार बंधू भगिनी सर्वांचे, ब्रँड कोल्हापूरनं आज खांद्यावर आणखीन एक जबाबदारी दिलेली आहे. राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार मिळाल्यानंतरची जबाबदारी जी होती त्याच्यात आता पुन्हा एक वाढ झालेली आहे. एवढंच सांगू शकेन की पुढच्या वर्षीपासून रिकामा आहे, निवृत्त होतोय. त्यामुळं कोल्हापूरच्या ब्रँडिंगसाठी आणि कोल्हापूरचे ब्रँड कोल्हापूर घडवण्यासाठी दऱ्याखोऱ्यांच्या जी मध्ये जी आमची मुलं आहेत, जी निसर्गाच्या शाळेमध्ये शिकतायत पण त्यांना अजून डांबरी सडक देखील माहीत नाही आहे. पण ते साहेब आपल्याला आठवत असेल की आपण ती आडवाटेवरची मुलं आणतो आणि ज्यावेळेला त्यांनी आपल्या DYP मॉलमध्ये येऊन पिक्चर बघतात, ज्या मुलांनी लाईटही बघितलेलं नसते, तर याच्या पुढं त्या पिढीसाठी काम करायचं मनात आहे आणि तिथून एखादा ब्रँड अँबॅसिडर ब्रँड कोल्हापूरला नक्की मिळेल याची मला गॅरंटी वाटते. सगळ्याच ब्रँडचं कौतुक सगळ्यांचंच, कारण प्रत्येकाचं ऐकत होतो असं वाटत होतं की अरे इतकी सगळी रत्न आहेत. एक दुसरी घोषणा करतोय, बंटी साहेबांनी तुमची परवानगी असेल असं समजून, माझं नवीन पॉडकास्ट चॅनल चालू होतंय, तर सगळ्यात पहिल्या 50 मुलाखती या ब्रँड कोल्हापूरच्या असतील आणि त्याला सर्वांनी प्रतिसाद द्यावा. दुसरी, ज्या पद्धतीनं एकूण संपूर्ण आयोजन केलं जातं, एकूण सगळं हे केलं जातं आणि ज्या पद्धतीनं प्रत्येकाचा गुणगौरव करण्याची जी एक निरक्षीर विवेक बुद्धी असणारी सगळी ही मंडळी आहेत, यांचं अभिनंदन की कुठंही कुठल्याही गोष्टीला असं वाटत नाही की हा वशिल्याचा आहे. सगळ्यात जास्त मी वाटलो असतो कारण ही सगळी गँग माझी आहे, पण नाही. आणि म्हणूनच खूप खूप आहे. आणि आज थोरात साहेबांनी
6 वर्ष लागली.
हा माझ्यापर्यंत यायला 6 वर्ष लागली आणि थोरात साहेबांनी आज एक खूप सुंदर पाऊल आम्हाला टाकायला लावलेलं आहे आपल्या हाताच्या बोटाला धरून. आणि मला वाटतं की ते खूप भाग्यवान आहोत आपण सगळेजण की निश्चित एक काहीतरी वेगळी चळवळ कोल्हापूरमध्ये या दृष्टीनं सुरू झाली आणि ती या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागच आज मला आणखीन एक स्पेशल सन्मान मिळाला आहे की मला साहेबांनी सांगितले की माझ्या घरी यायचं आहे, मौनी विद्यापीठात पण यायचं आहे. सर, मौनी विद्यापीठामध्ये आणि त्या बाजूच्या संपूर्ण त्या पाटगाव वगैरे या सगळ्या परिसरामध्ये मी गेली कित्येक वर्ष वंचितांसाठी काम करतोय. अजून आज कधी विद्यापीठात आलेलो नव्हतो, पण आज मला सन्मानानं यायला मिळालं तेही तुमच्यासारख्या व्यक्तींच्या निमंत्रणानं. हे माझं भाग्य आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि पॉडकास्टच्या वेळेला आपण पुन्हा भेटूच. ब्रँड कोल्हापूर काय असतो एकदा सगळ्या जगाला दाखवूया. धन्यवाद.
Thank you sir.